नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपण वाईट विचारांपासून कसं दूर राहायचं व त्यासाठी कोणते उपाय करावेत. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
नंबर 1, ध्यान द्या. आत्ताच्या क्षणावर, वर्तमान क्षणावर लक्ष केंद्रित केल्याने मन भूतकाळाच्या चिंता किंवा भविष्याच्या असुरक्षिततेपासून मुक्त होतं. हे वाईट विचारांपासून दूर ठेवण्यास मदत करतं. नंबर 2, समस्या सुलभ करा. एखादी समस्या मोठी वाटत असेल तर ती लहान लहान भागांमध्ये विभागा आणि त्या प्रत्येक भागाचं निराकरण करण्याचा प्रयत्न करा. यामुळे ताण आणि नकारात्मक विचार कमी होतात. नंबर 3, आधुनिक तंत्रज्ञानाचा सकारात्मक वापर. प्रेरणादायी ॲप्स, पॉडकास्ट किंवा ऑनलाईन कोर्सेसचा वापर करून ज्ञान वाढवा आणि सकारात्मक विचारांना प्रोत्साहन द्या. नंबर 4, आपल्यावर लक्ष ठेवणं. आपल्या विचारांचा आणि कृतीचा मागोवा घ्या. तुमचे विचार कसे बदलतात आणि कशामुळे बदलतात हे ओळखून त्यानुसार सकारात्मकतेवर लक्ष केंद्रित करा. नंबर 5, नवीन छंद जोपासा. कला, संगीत, लेखन किंवा खेळासारखे नवीन छंद तुमचे मन गुंतवून ठेवतात, ज्यामुळे वाईट विचारांपासून तुम्ही दूर राहू शकता. नंबर 6, स्वतःला वेळ द्या. आपल्या शरीराची आणि मनाची काळजी घ्या. मालिश, आराम, छान स्नान किंवा एक चांगला चित्रपट पाहण्यासारख्या क्रिया तुमचं मन हलकं करतात आणि वाईट विचार दूर ठेवतात. नंबर 7, दैनिक लक्ष्य ठरवा. प्रत्येक दिवशी लहान लहान लक्ष्य ठरवा. ते पूर्ण करण्यासाठी मन आणि शरीर यांची ऊर्जा वापरल्यामुळे नकारात्मक विचारांना वेळच मिळत नाही. नंबर 8, नकारात्मक गोष्टीपासून दूर राहा. TV, social media किंवा इतर माध्यमावरील नकारात्मक माहिती किंवा कार्यक्रम पाहणे टाळा. यामुळे मनावर नकारात्मक परिणाम होतो. नंबर 9, लिखाण करा. तुमचे विचार आणि भावना एका डायरीत लिहा. ते तुम्हाला त्याचं निरीक्षण आणि व्यवस्थापन करण्यास मदत करेल, ज्यामुळे नकारात्मक विचारावर नियंत्रण मिळवता येईल. नंबर 10, आभार मानण्याची सवय लावा. दररोज रात्री 3 गोष्टींसाठी आभार माना, ज्यामुळे तुम्हाला आनंद झाला असेल. कृतज्ञता व्यक्त केल्याने मनात सकारात्मक विचारांची वाढ होते. नंबर 11, सकारात्मक विचारांचा सराव करा. वाईट विचार येताच त्यांना सकारात्मक विचारांनी बदला. प्रत्येक समस्येत सकारात्मक बाजू शोधण्याचा प्रयत्न करा. नंबर 12, ध्यान आणि श्वसन. ध्यानधारणा आणि श्वसनाचे व्यायाम मन शांत ठेवण्यासाठी उपयुक्त आहेत. यामुळे नकारात्मक विचारांची तीव्रता कमी होते. नंबर 13, व्यायाम करा. शारीरिक व्यायाम जसे की योग, धावणे किंवा चालणे मनातील ताण कमी करून सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यास मदत करते. नंबर 14, चांगल्या सवयी लावा.
चांगली पुस्तके वाचा, प्रेरणादायी संगीत ऐका आणि स्वतःला सतत काहीतरी नवीन शिकवण्याचा प्रयत्न करा. यामुळे मनाचा विकास होतो आणि वाईट विचारांपासून दूर राहता येतं. नंबर 15, सामाजिक समर्थन घ्या. आपल्यावर प्रेम करणाऱ्या लोकांसोबत वेळ घालवा. आपले मित्र, कुटुंब किंवा विश्वासू व्यक्तीशी आपल्या समस्या शेअर करा. चांगल्या लोकांच्या सहवासात राहिल्याने नकारात्मकता दूर होते. नंबर 16, ध्येय निश्चित करा. तुमच्या आयुष्यात एक स्पष्ट ध्येय ठेवा. ध्येयावर लक्ष केंद्रित केल्याने मन वाईट विचारांपासून विचलित होतं. नंबर 17, स्वतःला क्षमा करा. आपल्याकडून झालेल्या चुका किंवा अपयश याबद्दल स्वतःला दोष देऊ नका. चुकांमधून शिकून पुढे जाण्याचा प्रयत्न करा. नंबर 18, नकारात्मक विचारांना ओळखा. जेव्हा वाईट विचार येतात तेव्हा त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करा. यासाठी स्वतःला काहीतरी कार्यात व्यस्त ठेवा किंवा विचारांना वेगळं वळण द्या. नंबर 19, मनाचे निरीक्षण करा. दिवसातून थोडा वेळ काढून आपल्या विचारांचं निरीक्षण करा. कोणते विचार आपल्याला दुखावतात आणि कोणते सकारात्मकता आणतात याची नोंद ठेवा. नंबर 20, निरोगी दिनचर्या ठेवा. योग्य आहार, पुरेशी झोप आणि शांततापूर्ण वातावरण आपलं मानसिक स्वास्थ्य सुधारू शकतं. या उपायांचा अवलंब केल्याने तुमचं मन शांत आणि सकारात्मक राहील आणि वाईट विचारांवर विजय मिळवता येईल. धन्यवाद.